शिवसेनेच्या वतीने जम्मू आणि काश्मीरमधील पर्यटकांना आणण्यासाठी आतापर्यंत चार विमानांची सोय. चार विमानांच्या माध्यमातून 520 पर्यटक मुंबईत सुखरूप परतले. पर्यटकांनी मानले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे आभार. श्रीनगर, जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर तिथे अडकलेल्या राज्यातील पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी शिवसेनेने पुढाकार घेतला होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः काश्मीरला जाऊन तेथे अडकलेल्या जास्तीत जास्त पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी प्रयत्नशील होते. त्यानुसार आतापर्यंत चार विमानामधून 520 पर्यटक मुंबईत परतले आहेत. जम्मू आणि काश्मीरमधील प्रवाशांना घेऊन काल मध्यरात्री 1 वाजता स्टार एअरलाइन्स या खाजगी कंपनीचे पहिले विमान मुंबईकडे झेपावले. यातून 75 पर्यटकांना मुंबईत आणण्यात आले. तर आज दुपारी 2 वाजता आणि संध्याकाळी 5 वाजता श्रीनगरवरून निघालेल्या आकासा एअरच्या दोन विमानातून 370 पर्यटक मुंबईत परतले. हे विमान आज संध्याकाळी 7 वाजता तर दुसरे विमान अंदाजे 9 वाजता मुंबईत लँड झाले आहे. त्यातून परतलेल्या प्रवाशांना घरापर्यंत पोहोचवण्यासाठी शिवसेनेच्या वतीने विशेष बसेसची सोय करण्यात आली आहे. याशिवाय आज रात्री 8 वाजता स्टार एअरलाइन्सचे अजून एक विमान मुंबईकडे झेपावले असून त्यातून अजून 75 प्रवासी रात्री उशिरा मुंबईत परतणार आहेत. त्यामुळे शिवसेनेच्या माध्यमातून 520 प्रवाशांना सुखरूप मुंबईत आणण्यात यश आले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेची टीम अद्यापही जम्मू आणि काश्मीरमध्ये कार्यरत असून जास्तीत जास्त पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत.
गणपती बाप्पा, शिवाजी महाराज की, एकनाथ शिंदे साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा.
हर्षल शिंदे साहेबांचा, हर्षल शिंदे साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा, भारत माता की, भारत माता की.
नमस्कार, मी रमजान उर्फ समीर शेख. मी पुण्याहून आहे, एक ट्रॅव्हल व्यावसायिक आहे आणि माझ्यासोबत साधारणतः मी 29 लोक घेऊन ट्रॅव्हलसाठी आलो होतो आणि 19 तारखेला मी पुणे टू दिल्ली फ्लाय करून त्यानंतर दिल्ली ते जम्मू ट्रेनने आलो आणि त्यानंतर साधारणतः आमचा टोटल 6 रात्र 7 दिवसाचा प्रोग्राम होता काश्मीरमध्ये. पण हे पहलगामात जे घडलं त्याच्यामुळे जे आहे ते पूर्ण लोक घाबरले होते. त्याच्यामुळे आम्ही एकनाथ शिंदेजी यांना कॉल केला. त्यांच्या PAच्या माध्यमातून त्यांचा कॉन्टॅक्ट झाला आमचा. मग त्यानंतर आमचं जाण्याची सोय असेल, श्रीनगर टू मुंबई फ्लाय करण्यासाठी जे आहे ते एकनाथ शिंदेजींनी खूप चांगली मदत केली आणि ते स्वतः आमच्या हॉटेलला आले, भेटले आम्हाला हॉटेलला. हॉटेलला भेटून त्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमची जायची व्यवस्था आम्ही सर्व व्यवस्थित करतो. त्यामुळे आम्ही सर्वजण 29 लोक जे आहेत आम्ही एकत्र पण आज मुंबईला फ्लाय करतोय आणि एकनाथ शिंदे खूप चांगल्या प्रकारे मदत केली, त्याच्यामुळे आम्ही आज मुंबईला पोहोचतोय. त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार, खूप खूप आभार, धन्यवाद.
श्रीरामपूर अहिल्यानगरवरनं आम्ही काश्मीरमध्ये अडकलो होतो आणि लोकशाही चॅनलमार्फत शिंदे साहेबांना फोन केला. आमच्या सलमा खान किन्नर यांच्यातर्फे शिंदे साहेबांनी लगेच आम्हाला मदत पाठवली आणि आम्हाला प्लेननी मुंबईला घेऊन जात आहे. आणि हा आमच्या समाजासाठी खूप सुवर्णाक्षरी क्षण आहे, कारण की साहेब आमच्या तळागाळातल्या समाजासाठी पण धावले. यामुळे आमचा तृतीयपंथी समाज त्यांचे आभार मानतो आणि महाराष्ट्र शासनाचे खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, मी चारुलता सोनवणे. आम्ही पहलगामला आलो होतो. त्याच्यानंतर 2 दिवसापासून आता इथे आहोत. श्रीनगरला होतो. त्याच्यानंतर आम्हाला कळालं की शिंदे साहेबांच्या वतीने जुळेकर साहेब हे खूप मदत करतात हे सगळ्यांना या संकटातून बाहेर काढण्यासाठी. आणि म्हणजे त्यांनी इतके जसं आपले लोक आहोत, आपल्या घरातलेच लोक, आपल्या कुटुंबातलेच लोक आहेत, एवढं छान मदत केली आणि खूप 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 आभार त्यांचे की म्हणजे आम्हाला कुठलंही काही टेन्शन आलं नाही आणि अगदी घरासारखं आम्ही सुखरूप आम्ही घरी पोहोचतोय. आणि त्या स्वतः शिंदे साहेब पण आले होते, ते सुद्धा भेटले आम्हाला आणि त्यांनी सांगितलं की सुखरूप आणि शांततेत घरी जावं. खूप खूप आभार त्यांचे, म्हणजे जेवढे आभार मानावं तेवढे कमीच आहे. जुळेकर.
नमस्कार, माझं नाव विशाल दंडोते. आम्ही 19 तारखेपासून काश्मीरच्या टूरवर आलेलो आहोत आणि या टूरवर आलेला असताना ही जी घटना घडली त्यावेळेला आम्ही गुलमर्गला होतो आणि आम्हाला दुसऱ्याच दिवशी याला जायचं होतं पहलगामला, पण सगळं ठप्प झालं आणि आता पुढच्या 2-3 दिवस काय करायचा हा प्रश्न उभा राहिला. या सगळ्यामधनं घरनं खूप जास्त प्रेशर येत होतं की तुम्ही कसंही करून परत या. या सगळ्या प्रेशर आणि या सगळ्या आता ही जी काही इमर्जन्सी सिच्युएशन आलेली आहे याच्यात आपली खूप मदत झाली की डेप्युटी CM साहेब एकनाथजी शिंदे यांच्या या पुढाकारामुळे खूप महत्त्वाचं आमचा जो काही प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला. आम्ही वेळेत घरी जातोय, सेफ पोचतोय आणि याच्यामुळे मी, माझी फॅमिली आणि आमच्या घरातले सगळे आम्ही मनापासून धन्यवाद देतो महाराष्ट्र सरकार आणि एकनाथजी शिंदे साहेबांचे. Thank you.
मी काजीगुरू अहिल्यानगर अहमदनगरमधून आलो. आम्ही श्रीनगर फसलो होतो. आम्ही शासनाला मदतीची हाक पुकारली तर शासनाने आमची तातडीने दखल घेऊन आम्हाला एकनाथजी शिंदे साहेबांनी विमानाची सोय करून दिली. आता आम्ही विमानात आहोत आणि सुखरूप मुंबईला पोहोचत आहोत. तर एकनाथ शिंदे साहेबांचे आम्ही खूप खूप आभार मानतो व जे चॅनेलवाल्यांनी आमची न्यूज लावली त्यांचे पण आम्ही खूप खूप आभार मानतो व प्रशासनाचे आम्ही खूप आभार मानतो.
नमस्ते. शिंदे साहेबांसारखा नेता अजूनपर्यंत मी जमिनीवर राहणारा आणि जमिनीवरच्या लोकांची काळजी घेणारा नेता आयुष्यात बघितला नव्हता. शिंदे साहेब आमचे ग्रेट लीडर.
चला चला.
शिंदे साहेबांना नमस्कार.
त्यांच्या वतीने
100 वर्ष ते जगतील आणि चांगल्या मोठ्या पदावर जाणार ते.
त्यांच्या वतीने तुमचे पण.
आणि खूप गरीब कैवाऱ्यांचे ते खूप आहे.
त्यांच्यामुळे आम्ही घरी पोहोचलो सुखरूप.
शिंदे साहेबांना खूप खूप नमस्कार आणि असेच विजयी राहा. विजय हो.
शिंदे साहेबांचा विजय असो. Thank you very much.
चला.
Thank you Shinde Saheb. Thank you.
Thank you Shinde साहेब, महाराष्ट्र प्रशासन.